सोलापुरातील दाजी पेठेतील पूर्वविभाग श्रीराम मंदिर इथं भाविकांनी एकत्र येऊन आदी शंकराचार्यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली आहे.
वैशाख शुद्ध पंचमी या विशेष दिनी दाजीपेठेतील पूर्वविभाग श्रीराम मंदिर इथं भाविकांनी एकत्र येऊन आदी शंकराचार्यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी आदी शंकराचार्यांना समर्पित स्तोत्र पठणानं वातावरण मंत्रमुग्ध झालं होतं. आदी शंकराचार्य यांच्या जयंतीनिमित्त श्रीराम रक्षा, श्रीराम भुजंग प्रयात स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं सामूहिक पठण झालं. उद्योजक गोवर्धन चाटला यांनी प्रास्ताविक केलं आणि आदी शंकराचार्यांच्या जीवनावर भाष्य करून कार्यक्रमाची सुरुवात केली. आदी शंकराचार्यांच्या प्रतिमेचं पूजन डब्ल्यू सूर्यप्रकाशम, उमा सूर्यप्रकाशम आणि नंदा करवा यांच्या हस्ते करण्यात आलं. श्रीनिवास चिप्पा यांनी पौरोहित्य केलं. यावेळी मुरलीधर श्रीराम, योगेश मॅकल, दत्ता श्रीराम, अमित श्रीराम, शिवकुमार मेरगू, विवेक दासरी, ऋषिकेश मॅकल, लक्ष्मीनारायण चाटला, गीता मॅकल, शैलजा श्रीराम, मासाई चाटला, गीता श्रीराम, विनोद बोलाबत्तीन, हेमलता रापर्ती यांची उपस्थिती होती. प्रसाद वाटपानं कार्यक्रमाची सांगता झाली.